Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू पंचांगानुसार भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीया तिथीला हरतालिकेचे व्रत केले जाते. महाराष्ट्रासह भारतातील अनेक राज्यामध्ये हे व्रत विवाहित महिला पतीच्या कल्याणासाठी, दीर्घायुष्यासाठी आणि कुमारिका उत्तम वर मिळण्यासाठी करतात. असं म्हणतात या व्रताची सुरुवात देवी पार्वतीने महादेवाला प्राप्त करण्यासाठी केली होती. त्यामुळे या दिवशी महिला उपवास करतात आणि शिवलिंगासह देवी पार्वतीची पूजा आराधना करतात. यंदा सहा सप्टेंबरला म्हणजे शुक्रवारी हे व्रत साजरं केलं जाणार आहे. भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीया तिथी पाच सप्टेंबर रोजी दुपारी बारा वाजून एकवीस मिनिटांनी सुरू होईल, तर ती दुसऱ्या दिवशी म्हणजे सहा सप्टेंबर रोजी दुपारी तीन वाजून एक मिनिटापर्यंत असणार आहे आणि उदय तिथीनुसार शुक्रवारी म्हणजे सहा सप्टेंबरला हे व्रत केलं जाईल. हरतालिके व्रतेचं शुभ मुहूर्त जो आहे तो सकाळी सहा वाजून दोन मिनिटापासून ते सकाळी आठ वाजून तेहतीस मिनिटापर्यंत असणार आहे. तसेच या हरतालिका पूजेचा शुभ मुहूर्तचा जो कालावधी आहे तो आपल्याला दोन तास एकतीस मिनिटं मिळणार आहे. यंदा हरतालिकेच्या दिवशी रवी योग, शुक्ल योगासह चित्रा नक्षत्र असणार आहे. हे नक्षत्र खूप शुभ मानले जाते. या दिवशी आपल्याला पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही विशेष उपायसुद्धा करायचे. ते उपाय केल्यामुळे आपल्याला केलेल्या उपायाचं त्वरित फळे प्राप्त होणार आहे. आणि म्हणूनच आपल्याला हरतालिकेच्या दिवशी घरात या झाडाचं एक पान घरी घेऊन यायचं. हे पान आपल्या घरी आणल्यामुळे आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कठीणातील कठीण इच्छाही ताबडतोब पूर्ण होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये हर हर महादेव लिहायला अजिबात विसरू नका. हरतालिकेच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करायचे. स्नान केल्यानंतर आपल्याला आवर्जून स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे आहेत आणि ज्या पण व्रत करणाऱ्या स्त्रिया असतील किंवा कुमारिका असतील त्यांनी सोळा शृंगार हा आवर्जून करायचे. त्यानंतर आपल्याला हरतालिकेची पूजा ही विधिवत करून घ्यायची आणि पूजा करून झाल्यानंतर आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. तर आपल्याला सकाळीच घरात ज्या झाडाचं पान घेऊन यायचं आहे ते म्हणजे पांढऱ्या रुईचं एक पान.
तंत्रक्रियांमध्ये विविध झाडं आणि रोपट्यांचा उपयोग हा केला जातो. असंच एक झाड आहे रुईचं. हे झाड महादेवांना अत्यंत प्रिय आहे. महादेवांच्या पूजेमध्ये या झाडाची पानं अर्पण करणं शुभ मानलं जातं. शास्त्रानुसार महादेव प्रत्येक वाईट गोष्ट नष्ट करणारे तसेच तंत्रसाधनेचे जनक आहेत. याच कारणामुळे तंत्रशास्त्रात या झाडाला विशेष महत्त्व हे दिलं जातं. ज्या घरामध्ये रुईचं झाड असतं तेथे कायम सुख समृद्धी राहते, तसेच सर्व नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. रुईची पानं शिवलिंगावर अर्पण केल्यामुळे आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात, तसेच अक्षय पुण्याची प्राप्ती होते. जुन्या रुईच्या झाडाच्या मुळाशी गणेशाची प्रतिमा तयार होते आणि ती अतिशय चमत्कारिक लाभ देणारी असते. ज्या घराच्या समोर रुईचं झाड असतं त्या घरावर कधीही कोणत्याही प्रकारच्या नकारात्मक गोष्टींचा प्रभाव होत नाही. तसेच त्या घरांवर कधीही जादूटोणा, मंत्रतंत्र या गोष्टींचा वाईट प्रभाव सुद्धा पडत नाही. अशा लोकांवर महालक्ष्मीची विशेष कृपाही होत असते. आणि योगायोगाने ही हरतालिका तृतीया आली आहे शुक्रवारच्या दिवशी आणि म्हणूनच आपल्याला आवर्जून हा प्रभावी उपाय जो आहे तो करायचा आहे. तर आपल्याला पांढऱ्या रुईचं एक पान आपल्या घरी घेऊन यायचं. हे पान आपल्या घरी आणल्यानंतर त्या पानाला आपल्याला स्वच्छ धुवून आणि पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला लाल रंगाचा पेन घ्यायचा आणि त्या लाल रंगाच्या पेनने आपल्याला त्या पानावर आपल्या मनातली इच्छा अगदी थोडक्यात लिहायची. जसं की तुम्हाला धनप्राप्तीची इच्छा असेल तर धनप्राप्ती लिहा, विवाहाची इच्छा असेल तर विवाह लिहा, नोकरीची प्राप्तीची इच्छा असेल तर नोकरी प्राप्ती लिहा, किंवा तुमच्या इतरही कोणत्या इच्छा असतील त्या अगदी थोडक्यात आपल्याला त्या पानावर लिहायच्या आहेत. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची आणि त्या प्लेटवर आपल्याला थोडासा भीमसेनी कापूर जो आहे तो चुरून टाकायचा आणि त्यावर आपल्याला हे इच्छा लिहिलं जे पान आहे ते ठेवायचं आणि त्या पानावर पुन्हा आपल्याला थोडासा भीमसेनी कापूर जो आहे तो चुरून टाकायचा आहे. आता हे पान आपल्याला जाळायचं, पण हे पान आपल्या आपल्या घरामध्ये जाळायचं नाही, आपल्या घराच्या बाहेर आपल्याला जाळायचं आहे. कारण आपल्या घरामध्ये असणारी जी नकारात्मकता, इडापिडा आहे, दोष आहे, दारिद्र्य आहे, अलक्ष्मी तिला आपल्याला घरातनं बाहेर काढून टाकायचं आहे. पण आता तुम्ही बिल्डिंगमध्ये राहत असतील, तुम्हाला बाहेर जाळणं शक्य नसेल तर तुमच्या बाल्कनीमध्ये जाळा किंवा तुमच्या अंगणामध्ये जाळा. आता हे पान आपल्याला जाळायचं आणि जाळल्यानंतर आपल्याला तिथेच उभं राहायचं आणि आपल्या मनामध्ये सकारात्मक भाव असला पाहिजे की ह्या पानाबरोबर माझ्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा आहे, दोष आहे, दारिद्र्य आहे ते नष्ट होऊन झालेलं आहे आणि माझ्या घराची भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये प्रगतीही झालेली आहे. आता जेव्हा कापूर शांत झाल्यानंतर ह्या प्लेटमध्ये पानाचा काही भाग जो आहे तो जळाला असेल, काही नाही जळाला असेल, तर आपल्याला काय करायचं, ते पान उचलायचं आणि आपल्या घरापासून लांब नेऊन आपल्याला टाकून द्यायचे. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो हरतालिकेच्या दिवशी करायचा आहे.
हरतालिकेच्या दिवशी रुईच्या पानांना अनन्यसाधारण असं महत्त्व आहे, कारण महादेवांना अतिशय प्रिय असं हे पानाने जर आपण या दिवशी ह्या पानाचा उपाय केला तर आपल्या जीवनामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, इडापिडा आहे, दोष आहे, दारिद्र्य आहे, संकट आहेत, विघ्न आहे, ते साक्षात महादेव दूर करतील. म्हणून प्रत्येकाने हा प्रभावी उपाय जो आहे तो करायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला आवर्जून शिवलिंगावर पांढऱ्या रुईचं पानसुद्धा आपल्या मनातली इच्छा बोलून अर्पण करायचं आहे. नक्की करा, साक्षात महादेव तुमचे सर्व इच्छा पूर्ण करतील. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.